गेल्या हंगामात पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार 733 कोटींची मदत करणार आहे. तर पुणे महापालिका 10 लाख मुलामुलींना मेंदूज्वरावर लस देणार आहे. तर पद्मश्री नामदेव ढसाळांवर चित्रपट बनवणाऱ्यांना पत्नी मल्लिका अमर शेख नोटीस पाठवणार आहेत. व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यात खडाजंगी झाली आहे. तर टाटा ग्रुपने त्यांची 100% मालकी असलेला बिझनेस ऑस्ट्रेलियन कंपनीला विकलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीत सेमीफायनलचे 4 संघ ठरले आहेत. आता भारताची लढत कोणाशी याची उत्सुकता लागून राहिली आहे. तर कंगना आणि जावेद अख्तर यांच्यातला मानहानीचा वाद 5 वर्षांनी अखेर मिटलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 2 मार्च, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांसाठीची. गेल्या हंगामात अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकार मदत करणार आहे. पूरस्थितीमुळे शेतपिकांचं प्रचंड नुकसान झालं. त्या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी 733 कोटींची मदत केली जाणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार असून याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलाय. जुलै ते ऑक्टोबर 2024 या काळात राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूरस्थिती निर्माण झाली होती. यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं होतं. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपयांच्या मदतीला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. यात जिरायती पिके, बागायती पिके आणि बहुवार्षिक पिकांना नुकसानीपोटी मिळणारी मदत याआधी 2 हेक्टरच्या मर्यादेत मिळत होती. मात्र आता ही मर्यादा 3 हेक्टर इतकी करण्यात आली आहे. नुकसान भरपाईची मदत संबंधित लाभार्थीच्या खात्यावर जमा झाल्यानंतर जिल्हानिहाय लाभार्थ्यांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याचे निर्देशही देण्यात आलेत. राज्यात अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण आणि आग अशा विविध 12 नैसर्गिक आपत्तींमुळे शेतपिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामात उपयोगी पडावे यासाठी शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून मदत करण्यात येते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पुण्यातील 10 लाख मुलामुलींना लस दिली जाणार आहे त्या संदर्भात.
राज्य शासनाच्या आदेशानुसार पनवेल, परभणी, पिंपरी चिंचवड आणि पुणे या 4 महानगरपालिकांमध्ये मेंदूज्वर आजारावर लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. 1 मार्चपासून पुणे शहरातील 1 ते 15 वर्षे वयोगटातल्या मुलामुलींचं लसीकरण केलं जाणार आहे. यात एकूण 10,43,420 मुलामुलींचं लसीकरण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. नागरिकांनी आपल्या 1 ते 15 वयोगटातील मुलामुलींचे लसीकरण करून घेण्याचं आवाहन महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी केलं आहे. लसीकरणासाठी 15 क्षेत्रीय कार्यालय स्तरावर अंमलबजावणी व अहवाल सादरीकरण केलं जाणार आहे. सर्व परिमंडळ व क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी त्यांच्या कार्यक्षेत्रातील समन्वयक अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. सर्व क्षेत्रीय कार्यालयांमार्फत एकूण 6,692 लसीकरण टप्प्यांचं नियोजन केलं जाणार आहे. लसीकरण शहरातील प्राथमिक, माध्यमिक शाळा, समुदाय केंद्रे, अंगणवाडी इत्यादी ठिकाणी आयोजित केले जाणार आहे. लसीकरण मोहिमेसाठी एकूण 522 लस टोचक काम करणार असून त्यांना 365 आशा कार्यकर्त्या, 1092 अंगणवाडी सेविका आणि 848 शिक्षक मदत करणार आहेत. मोहिमेसाठी मेडिकल कॉलेज, नर्सिंग कॉलेज यांचे सहकार्य घेतले जाणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नामदेव ढसाळांवरील चित्रपटाचा वाद वाढतच चालल्याची. लेखक पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित चल हल्ला बोल चित्रपटावर सेन्सॉर बोर्डाने केलेल्या टिप्पणीमुळे नवा वाद निर्माण झालाय. दलित पॅन्थर संघटनेचे संस्थापक आणि विद्रोही कवी लेखक नामदेव ढसाळ आम्हाला माहीत नाहीत असं सेन्सॉरच्या अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं. दरम्यान आता चित्रपटावरच दिवंगत नामदेव ढसाळ यांच्या पत्नी मल्लिका अमर शेख यांनी आक्षेप घेतलाय. सेन्सॉर बोर्डावर टीका करत त्यांनी इथे बसलेल्या उद्दाम माणसांचं निलंबन करावं अशी मागणी केली आहे. मल्लिका शेख यांनी म्हटलं की माझ्या परवानगीशिवाय नामदेव ढसाळ यांचं साहित्य, कविता कोणालाही वापरण्याची परवानगी नाहीये. चित्रपटात त्यांची गाणी आणि कविता कोणाच्या परवानगीने वापरल्या असे सवाल मल्लिका शेख यांनी विचारले. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीनुसार ही मालमत्ता 50 वर्षांनी समाजाच्या मालकीची होते. चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक महेश बनसोडे यांना सेन्सॉर बोर्डाने नोटीस पाठवली आहे. चित्रपटातील आशयावर आक्षेप घेत कवितांमधील वादग्रस्त शब्द हटवण्याची सूचना केली आहे. चित्रपटात मंदिरातील प्रसंगही वगळण्याचे आदेश दिलेत. दरम्यान चित्रपट निर्माते बनसोडे यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. सेन्सॉर बोर्डाने ढसाळांच्या कविता अश्लील असल्याचं सांगून आम्हाला त्या वगळायला प्रवृत्त केलंय. केंद्र सरकारने पद्मश्रीने ढसाळांना गौरवलंय हे देखील अधिकाऱ्यांना सांगितलं, पण कोण नामदेव ढसाळ असं अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे व्हाईट हाऊसमध्ये ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात खडाजंगी झाल्याची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्यात व्हाईट हाऊसमधील बैठकीतच खडाजंगी झाली. कॅमेऱ्यासमोरच चर्चा सुरू असताना अचानक दोघांमध्ये वाद झाला. तुमची तडजोडीची भूमिका नाही आणि तुम्ही मूर्ख राष्ट्रपती आहात, अशा शब्दात डोनाल्ड ट्रम्प यांनी झेलेन्स्कींना सुनावलं. इतकंच नाही तर झेलेन्स्की यांना व्हाईट हाऊसही सोडून जाण्यास सांगण्यात आलं. ट्रम्प झेलेन्स्की यांच्या वादामुळे जगभरात खळबळ उडाली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे टाटा ग्रुपने 100% मालकी असलेला बिझनेस विकला, कारण काय? टाटा ग्रुपच्या टाटा कम्युनिकेशनने त्यांच्या मालकीची उपकंपनी ऑस्ट्रेलियन कंपनीला विकली आहे. Tata communication payment solution limited ही company transaction solution international private limited म्हणजेच TCIने खरेदी केली आहे. TCI ही ऑस्ट्रेलियन कंपनी असलेल्या फिंडीची भारतीय शाखा आहे. Tata communication network cloud cyber security आणि मीडिया सेवा या क्षेत्रात गुंतवणूक करणार आहे. त्यामुळे TCPL ही कंपनी विकल्याचं टाटा कम्युनिकेशनने सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे चॅम्पियन्स ट्रॉफीची. चॅम्पियन्स ट्रॉफीत दक्षिण आफ्रिकेने इंग्लंडवर दणदणीत विजय मिळवत सेमीफायनल गाठली आहे. भारत, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियानंतर सेमीफायनल गाठणारा दक्षिण आफ्रिका चौथा संघ ठरलाय. अद्याप साखळी फेरीतील 2 सामने बाकी आहेत. त्यामुळे अ आणि ब गटात कोण पहिल्या दुसऱ्या स्थानी राहणार यावर सेमीफायनलच्या लढती ठरणार आहेत. भारताचा सामना दक्षिण आफ्रिका किंवा ऑस्ट्रेलिया यांच्या विरुद्ध होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे कंगना आणि जावेद अख्तर यांच्यातल्या वादाची. बॉलिवूड अभिनेत्री कंगना रानौत आणि ज्येष्ठ गीतकार जावेद अख्तर यांच्यातला मानहानीचा वाद मिटलाय. दोघांनीही सहमतीने वाद सोडवत केसेस मागे घेतल्या. 2020 मध्ये कंगनाने एका मुलाखतीत जावेद अख्तर यांच्यावर आरोप केले होते. त्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. कंगनाचे आरोप तथ्यहीन असल्याचं म्हणत ज्येष्ठ गीतकार जावेद अख्तर यांनी तिच्या विरोधात मानहानीची याचिका दाखल केली होती. कंगनाने गैरसमज झाल्याचं म्हणत विधान मागे घेते असं न्यायालयात सांगितलं. त्यानंतर दोघांमधला वाद सहमतीने मिटवण्यात आला. हे होतं देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.